नमस्कार मंडळी, या चहा प्यायला. आता मी 2 कप चहा बनवणार आहे. तर 2 कपसाठी 2 पेले पाणी घेणार आहोत. सगळ्यात आधी पाणी आपल्याला जरा उकळू दे, तोपर्यंत आलं आपण आणि वेलची चेचून घेऊया. हे बघा, 1 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे, एक वेलची घेतली, ते आपण चेचून घेऊया. आपल्या पाण्याला मस्त उकळी आली. आता आपण ह्या उकळी आली ना अशी की मग आपण ह्याच्यामध्ये आलं आणि वेलची चेचून घातली ते घालूया. आणि जर 2 मिनटं ना मस्त असं मोठ्या गॅसवर ना उकळून घ्यायचं आहे आणि त्यातलं आतलं जे मस्त पाण्यामध्ये टेस्ट उतरते. पाण्याचा रंग देखील चेंज झाला. आता ह्याच्यामध्ये आपण चहा पावडर घालूया. 2 कप घेतलेलं पाणी आता मी 2 चमचे चहा पावडर घालते. असं वरती यायला पाहिजे. त्याचबरोबर आपण आता साखर घालणार आहोत. साखर मी 1 चमचाच घालते, हा चमचा मोठा आहे. तुम्ही आपल्याला जेवढी आवडते, कमी गोड जास्त गोड, तसे आपण साखर टाकू शकतो. आता मस्त अशी उकळ येऊ द्या चांगली. 2 मिनटं आपल्याला छान उकळून घ्यायचं आहे. पाऊस बघा केवढा आलाय, शेतात पूर्ण पाणी साचलं सगळ्या. हे पहा, चहा मस्त आपली उकळते. त्याच्यामध्ये आता आपण 1 पेलाभर दूध घालून घेऊया. पुन्हा आपल्याला असं ढवळत ढवळत ना 2 मिनटं उकळवून घ्यायचे आहे दुधासोबत, म्हणजे मस्त असा घट्टपणा पण येतो चहाला. एक महत्त्वाची टीप सांगायची म्हणजे आलं आहे ना ते चेचूनच घालायचं आपल्याला. किसून घातलं ना आलं कडवटपणा येतो ना, त्याच्यामुळे आपल्याला आलं हे चेचूनच घालायचं आहे. हे बघा, आपलं मस्त असे 2 मिनटं झालेले. आता आपण पेल्यामध्ये चहा ओतून घेऊया. आणि समोर पडते पाऊस, क्या बात, एक नंबर. चहा रेडी झालेली आहे. आता मी घेऊन जाते बाहेर. गावी आल्यानंतर चहाची बाहेर बसून प्यायची मजा काही वेगळीच असते.
बस इथे बस इथे.
बरं, आता आम्ही बाहेरच बसतो चहा प्यायला.
हो.
इथे मस्त असा पडतोय पाऊस, पाहू शकता. पावसाचा आवाज येतोय की नाही?